आपल्याला वाचायला शिकायचं असेल तर अगोदर आपल्या ती मुळाक्षर कळाली पाहिजे, बरोबर की नाही? मग त्या मुळाक्षरापासून शब्द बांधतात. मुळाक्षराला काना, मात्रा, वेलांटी, उकार जोडून मग आपले शब्द तयार होत असतात, आहे की नाही? आपण वाचायची प्रॅक्टिस करतोय, त्याच्यामध्ये काल आपण बिगर काना मात्रेचे शब्द वाचलेत, त्यानंतर कान्याचे शब्द वाचलेत, पहिली वेलांटी वाचली, आज आपण दुसरी वेलांटी वाचणार आहोत. मी वाचताना तुम्ही प्रत्येकाने बोट ठेवायचे, हा, म्हणजे कळतंय तुम्हाला पुढे चाललंय. आणि दुसरी गोष्ट, आपण फोडून वाचायचंय. ते फोडून वाचल्यामुळे काय होतं, या मुळाक्षरांना काना कसा देतात, मात्रा कसा देतात, पहिला उकार कसा देतात, दुसरा उकार कसा देतात, पहिली वेलांटी कशी देतात, दुसरी वेलांटी कशी देतात, हे आपल्याला फोडून वाचल्यावर कळतं. पहिला उकार पाठीमागे येतो, दुसरा उकार पुढे जातो. पहिली वेलांटी त्या अक्षराच्या अगोदर असते, दुसरी वेलांटी त्या अक्षराच्या नंतर असते. हे कधी कळणार आपल्याला? आपण जेव्हा ती बारकाईने पाहू, त्याला फोडून वाचू, तेव्हा ते आपल्याला कळणार. ओके. काल आपण बिगर कानाचे शब्द, कानाचे शब्द पहिली वेलांटी वाचलेली, आज आपण दुसऱ्या वेलांटीचे शब्द वाचणार. हा, ओके. हा, तर दुसरी वेलांटी लिहिताना काय करायचंय, पहिल्यांदा ते अक्षर लिहायचंय, नंतर कान्यासारखी उभी रेषा द्यायची, त्या अक्षराच्या डोक्यावर पेन ठेवायचा आहे आणि वर असं येडा घालून बरोबर त्या कान्यावर यायचे. ती झाली दुसरी वेलांटी तयार. ते लक्षात घ्या, ती कशी द्यायची ते आपल्याला कळालं पाहिजे. आणि ते कधी समजतं, आपण जेव्हा ती फोडून वाचू, बारकाईने पाहू तेव्हा. हा, चला आपण वाचूया. काय वाचायचं आपल्याला?
दुसरी वेलांटी.
ओके. कला दुसरी वेलांटी की,
कला दुसरी वेलांटी की,
खला दुसरी वेलांटी खी,
खला दुसरी वेलांटी खी,
गला दुसरी वेलांटी गी,
गला दुसरी वेलांटी गी,
घला दुसरी वेलांटी घी,
घला दुसरी वेलांटी घी,
चला दुसरी वेलांटीची,
चला दुसरी वेलांटीची,
चला दुसरी वेलांटीची,
चला दुसरी वेलांटीची,
चला दुसरी वेलांटी छी,
चला दुसरी वेलांटीची,
जला दुसरी वेलांटी जी,
जला दुसरी वेलांटी जी,
झला दुसरी वेलांटी झी,
झला दुसरी वेलांटी जी,
टला दुसरी वेलांटी टी,
टला दुसरी वेलांटी टी,
ठला दुसरी वेलांटी ठी,
ठला दुसरी वेलांटी ठी,
डला दुसरी वेलांटी डी,
डला दुसरी वेलांटी डी,
ढला दुसरी वेलांटी ढी,
ढला दुसरी वेलांटी ढी,
नला दुसरी वेलांटी णी,
ढला दुसरी वेलांटी णी, णी,
णी, ण ण नाकातून उच्चार करायचा, ण ण बाणाचा आहे तो. तला दुसरी वेलांटी ती,
तला दुसरी वेलांटी ती,
थला दुसरी वेलांटी थी,
थला दुसरी वेलांटी थी,
दला दुसरी वेलांटी दी,
दला दुसरी वेलांटी दी,
धला दुसरी वेलांटी धी,
धला दुसरी वेलांटी धी.
न ला दुसरी वेलांटी नी.
न ला दुसरी वेलांटी नी.
हा न कोणता आहे? न नळाचा, न नळाचा आहे का नाही? प ला दुसरी वेलांटी पी.
प ला दुसरी वेलांटी पी.
फ ला दुसरी वेलांटी फी.
फ ला दुसरी वेलांटी फी.
बला दुसरी वेलांटी बी.
ब ला दुसरी वेलांटी बी.
भला दुसरी वेलांटी भी.
भ ला दुसरी वेलांटी भी.
मला दुसरी वेलांटी मी.
मला दुसरी वेलांटी मी.
याला दुसरी वेलांटी.
याला दुसरी वेलांटी.
रला दुसरी वेलांटी री.
रला दुसरी वेलांटी री.
लला दुसरी वेलांटी ली.
लला दुसरी वेलांटी ली.
वला दुसरी वेलांटी वी.
वला दुसरी वेलांटी वी.
शला दुसरी वेलांटी शी.
शला दुसरी वेलांटी शी.
शला दुसरी वेलांटी शी.
शला दुसरी वेलांटी शी.
श शहामृगाचा आणि श षटकोनाचा याच्यामध्ये फरक आहे बघा, दोन्ही श मध्ये आहे की नाही? श शहामृगाचा कसा लिहिलाय बघा आणि श षटकोनाचा कसा लिहिलाय बघा. सला दुसरी वेलांटी सी.
सला दुसरी वेलांटी सी.
हला दुसरी वेलांटी ही.
हला दुसरी वेलांटी ही.
अळला दुसरी वेलांटी ळी.
ळला दुसरी वेलांटी ळी.
ळला दुसरी वेलांटी ळी.
ळला दुसरी वेलांटी ळी.
क्षला दुसरी वेलांटी क्षी.
क्षला दुसरी वेलांटी क्षी.
ज्ञला दुसरी वेलांटी ज्ञी.
ज्ञला दुसरी वेलांटी ज्ञी.
अशा पद्धतीने आपण काय केलंय, मुळाक्षराला दुसरी वेलांटी जोडून आपण त्याचं वाचन केलंय की नाही? चला आता आपण काही शब्द वाचायचे. काय करायचंय?
शब्द वाचायचे.
चला. बला दुसरी वेलांटी बी ल बी ल.
बला दुसरी वेलांटी बी ल बी ल.
बला दुसरी वेलांटी बी ळ बी ळ.
बला दुसरी वेलांटी बी ळ बी ळ.
बला दुसरी वेलांटी बी ड बी ड.
बला दुसरी वेलांटी बी ड बी ड.
भला काना भा वला दुसरी वेलांटी वी भावी.
भला काना भा वला दुसरी वेलांटी वी भावी.
भला दुसरी वेलांटी भी क भी क.
भला दुसरी वेलांटी भी क भी क.
अशा पद्धतीनं आज आपण दुसरी वेलांटी फोडून कसं वाचायचं ते पाहिलं का नाही?
हो.
तुम्ही जेवढा सराव करणार तेवढं तुम्हाला ते व्यवस्थित वाचता येणार. त्यामुळं वाचन करताना नेहमी कसं वाचायचं? फोडून वाचायचं. म्हणजे आपल्याला बरोबर तो उच्चार कसा करायचा, त्याला काय म्हणतात, काना कोणता आहे, मात्रा कोणता आहे, वेलांटी कोणती, ते समजलं पाहिजे. आणि ते समजलं की तुमचं वाचन सुधारणार आणि जितकी तुम्ही प्रॅक्टिस करणार तितकं तुम्ही चांगल्या पद्धतीने वाचू शकणार. आलं लक्षात? ओके.